मंडळी नमस्कार. महाराष्ट्रामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये मोठा पाऊस पडला आहे आणि बऱ्याच ठिकाणी नदी नाल्यांना पूर सुद्धा गेले. जिथे जास्त पूर आहे तिथे नदी नाल्याच्या काठच्या शेतामध्ये सुद्धा पाणी साचलं आहे, त्या शेतातून पाणी वाहिलं आहे. अशा ठिकाणी माती ही पिकाच्या पानावर जमा झालेली आहे. अशा पिकांना जर वाचवायचं असेल तर लगेच तिथे पानावरची माती निघून जाण्यासाठी प्रेशरच्या पंपानी, पेट्रोल पंपानी पानांवर पाणी फवारा. साधं पाणी जरी फवारलं आणि पिकाच्या पानावरची माती वाहून जर गेली तर ते पीक सुधरू शकतं, किंवा हे शक्य नसेल तर मात्र थोडंसं पाऊस कमी झाल्यानंतर तिथे आपण एकरी एखादी बॅग, 2 बॅग सुपर फॉस्फेट, थोडंसं त्यात युरिया आणि रायझर 5 किलो या पद्धतीनं सल्फर 1-2 किलो टाकून हे सुद्धा फेकून देऊ शकता. त्यामुळे वापसा लवकर येईल, मुळांचा विकास होईल. तूर, कापूस असे पिकं असतील तर मात्र याला ड्रेंचिंग आपण रायझर 19-19 याचं आळवणी करू शकता. या पद्धतीने करा. पानं जरी गळून गेले किंवा फुलं जरी गळून गेले तरी आपण ड्रेंचिंग केली किंवा रायझर 19-19 वगैरे या खतांचा वापर जर केला आणि नंतर फवारणी योग्य केली तर हे पीक परत आपल्या ताळ्यावर येऊ शकतं. आणि फारच नुकसान झालं असेल तर तुम्ही तिथे तुरीसारखं अर्धरबी पीक घेऊ शकता किंवा जिथं शक्य आहे तिथं ज्वारी मक्याचं पीक सुद्धा घेऊ शकता. धन्यवाद.